दरम्यान पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने 7 मे पासून पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरातल्या दहशतवादी अड्ड्यांना लक्ष्य केलं. भारताचे सर्वात मोठे शत्रू आणि कुख्यात दहशतवाद्यांना यमसदनी धाडलं. पाकिस्तानने किंबहुना सुरू केलेल्या भ्याड हल्ल्यांना प्रत्युत्तर देताना भारताने पाकिस्तानच्या 11 हवाई तळांना लक्ष्य केलं. भारताच्या या कारवाईनंतर फक्त पाकिस्तानातच नव्हे तर अमेरिकेच्या पायाखालची वाळू सरकली, कारण भारताचं पुढचं पाऊल त्यांनी उचललं असतं तर अणुहल्ल्याची धमकी देणारा पाकिस्तान स्वतःच अण्वस्त्राचा शिकार झाला असता आणि म्हणूनच या सुरुवातीला या प्रकरणाशी आमचा काय संबंध अशी भूमिका घेणाऱ्या अमेरिकेला नंतर यामध्ये लक्ष घालण्यावाचून मग पर्यायच उरला नाही. तर शस्त्रसंधीच्या निर्णयाची इनसाइड स्टोरी काय सांगते ते पाहूया.
9 मे 2025ला अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांचं भारत पाकिस्तान तणावात आमचा काय संबंध असं वक्तव्य समोर आलं होतं, असं वक्तव्य त्यांनी केलं होतं आणि काही तासातच JD Vance यांनी भूमिका बदलत संघर्षात लक्ष घातलं. वान्स परराष्ट्र मंत्री रुबिया मार्को आणि व्हाईट हाऊसच्या या सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि मंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं. अमेरिकेच्या गुप्तचर संस्थांच्या संघर्षासंबंधी धोकादायक इनपुटही त्यांना मिळाले. वान्स यांच्याकडून ट्रम्प यांना शस्त्रसंधीच्या प्लॅनची माहिती देण्यात आली आणि ट्रम्पसोबतच्या चर्चेनंतर वान्स यांचा भारत आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांना फोन गेला. पंतप्रधान शरीफ यांनी अण्वस्त्र सांभाळणाऱ्या नॅशनल कमांड ऑथॉरिटीची बैठक घेतली. दोन्ही देशात अण्वस्त्र युद्ध सुरू होऊ शकतं अशी वान्स आणि रुबियोंना भीती होती. पाकनं 400 ड्रोनचा हल्ला केला आणि भारतानं प्रत्युत्तर दिलेलं होतं, यामुळे वान्स आणि रुबियो चिंतित झाले. रावळपिंडीतल्या नूरखान या एअरबेसवर भारतानं हल्ला केला आणि जवळच पाकचा अण्वस्त्र साठा होता. पाकिस्तानकडे 170हून अधिक अण्वस्त्रांचा साठा आहे. भारताच्या पुढच्या हल्ल्यानं अण्वस्त्रांची रेडिएशन पाकमध्ये पसरण्याची भीती होती. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांचा पाकचे लष्कर प्रमुख असिफ मुनीरला फोन गेला आणि भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना देखील रुबियो मार्कोंचा फोन गेला आणि त्यानंतर संध्याकाळी 5:33 Donald Trump यांच्याकडून एक पोस्ट करून शस्त्रसंधीची घोषणा करण्यात आली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.